तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजा आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता सकाळचे नऊ वाजले आणि आपला आजचा विषय असा आहे की आता आपण गहू मोटर चालू आहे बा. <clears throat> गहू आहे ना, याच्या मोटर चालू केली, पाणी लावलं या वाफ्याला. तर इकडं बघायचं इकडे येऊन, आणि त्याच्यात आहे ना गहू आता मस्त झाला बघा. मग दाणे पण भरले चांगले, चिकात आला. तर आपण युरिया टाकला त्याला, पडेल असेल बाबा. युरियाची गोणी तिकडे ठेवली. असं अजून पाच सहा वाफेला टाकला, अजून तिकडे राहील टाकायचं, गण टाईम लागतो ना. मग एक एक वाफ टाकून घेतलं. म्हणजे याने काय होतं, आता गहू आहे ना असा जाडा होईल, बारीक पडणार नाही. आता हे शेवटचंच पाणी द्यायचं आहे त्याला. मस्त असं जड लागतो गहू, भारी झाला. आधी एकदम असं दिसत होतं पण मस्त झाला. आता आपला घरचं काम होऊन जाईल भरपूर. घरी खायपुरतं झालं ना, गंज झालं, जास्त नको आपल्याला. इकडं मस्त झाला. हा मोठे मोठे उंबे आहे मस्त. आत्ता जेवढीच लाईट आली तिकडे बघतोय, एवढं पाणी दिलं का सोडून द्यायचं. इकडं आपलं मक्का पण आता पाणी भरलं काल, हा मक्का पण आता वाळायला लागली. इकडून वळली अजून थोडीशी, पण मध्ये मध्ये वाळायला लागली ती. आणि तिला पण अजून एक दोन पाणी, हा दोन पाण्यात निघून येईल. आणि मक्काला ना हे बघ इकडून कशी मुंगशे खायला लागली, अशी वर चढत्या बाबा, बिट्टी कोरून खाते ती. इकडं खाली भर या कडाचे भरपूर खाल्ले त्यांनी. इथं एक खाली इकडे दिसत असं या असे मस्त कोरून खाते. तिकडची मका होती ना ती पण, तिचे पण अशी वर चढून कोरून खायची. इकडं पण कशी खायले बघ, सगळे असे दाणे दाणे खाऊन घेते ती. मग या कडाची भरपूर खायला, अशी जेवढी कडाची सरी ना त्या इडून तिडून असे तिकडं पण खायला भरपूर लय ठिकाणी खायला त्यांनी. सीताफळ आता पूर्ण पानं गळले, पूर्ण पावसाळ्यात इतके मस्त येतील ना, मग पूर्ण अशी वाळली पाहिजे, म्हणजे तेव्हा त्याला सीताफळ जास्त येते. इकडे आपली चीच आहे बरं का, तिला पण चिचा लागेल, अजून काही पिकल्या नाही, कुठं कुठं दिसत्या खाली जी, कारण की ना ह्या इथं ये उंच डेंग आहे ना, आणि इकडे बुडी, त्याच्यामुळे ती खाली. चिचा कुठे गेले त्या बाजूने खालून.
चला गहू भरून घेऊ. आता काही टेन्शन नाही आता, म्हणजे इकडचं भरणं आवडतं. आता खाली आंबरेतच रे, दोन दिवस मशीन भरून आलो. आता फक्त हे गहू पण सुटेल. घरापुढचे कांद्याला पण शेवटचं पाणी दिलं. आता खाली आंबरेतच भरणार आहे. चला आता भरून घेऊ थोडे. निम्मा गहू भरायला झाला, मग दळायला आलो होतो. तेव्हा येत आपलं दळण आहे दोन्ही, म्हणजे एक घरचं दळण आहे आणि एक गाईसाठी चांदी. मग विषय काय झाला, इथं गिरणीवर आलो, डीपीच जळली, खालच जळली थोडी. आता परत घरी जावं लागणार. भाऊ आता चांदडून आणून नाही तर मग दुसरं पाहू कुठेतरी. पण तिथं काही झालं नाही, कारण की विषय काय झाला, त्याची सकाळी डीपी जळली, नवी टाकली होती ती जळली. मग काय परत घरी आलो. त्याच्यानंतर आहे ना आपण आहे ना एक विहिरीतली मोटर काढून तळ्यात टाकली इकडं, कारण की आता विषय कसा माहिती का, ते मो विहिरीत काय एवढं जास्त पाणी येत नाही, थोडंच येतं, ती दोन तीन तास चालतं. मग त्याच्यापेक्षा एक मोटर जी आहे ना ती विहिरीत पाणी तळ्यात पाणी टाकायचं आणि एकानं तळ्यातून उपसून घ्यायचं लगेच. इथं सगळी जोडजाड केली दुपारून आलो, स्टार्टर वगैरे वायर वगैरे इथं इथं अशी जोडून ठेवली. ही बा तळ्यात टाकून दिली. आपल्या गव्हाचे आहे ना इथंपर्यंत झाले सात आठ वाफे, तर दहा वाफे राहिले. शेवटचं पाणी द्यायचं आहे त्याला. इथं मशीन होतं ते खोलून घरी नेलं. दरवेळेस तेल जाळ्यापेक्षा मग दोन मोटरी ना आपल्याकडे ना, आता विहिरीत तेवढं पाणी नाही दोन मोटरी चालायला, त्याच्यामुळे एक काढून घेतली, तळ्यात टाकून दिली. आता उद्या सकाळी गहू भरायचा आणि विहिरीतलं पाणी ते तळ्यात टाकीत राहायचं आणि मग तळ्यातून भरून घ्यायचं आपल्याला जेवढं लागेल तेवढं असं. तर बघा आता इकडं त्या डोंगरानं पण पाणी भरलं आज भरपूर. आज लई कामं होते, आज हेच कामं होती, इडली मोटर का. चला आता आजचा व्हिडिओ एवढंच थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.